गडहिंग्लज गोडसाखरचे काय होणार? चेअरमन पंधरा तारखेला राजीनामा देणार की तीनशे कोटी आणणार? गडहिंग्लज गोडसाखरची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार बावीस साली झाली. झालेल्या निवडणुकीत मंत्री हसन मुश्रीफ आणि डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्या छत्रपती शाहू समविचारी आघाडीला सभासदांनी एकहाती सत्ता दिली. सत्तेत आल्यानंतर संचालक मंडळाने डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना चेअरमन तर प्रकाश चव्हाण यांना व्हाईस चेअरमन केले. नूतन पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारून कारभार चालू केला, पण त्या वर्षीचा गळीत हंगाम काहीच चालू झाला नाही. जिल्हा बँकेचे चोपन्न कोटी दिले. त्यानंतर हंगाम चालू होण्याच्या दृष्टीने संचालक बॉडी कामाला लागली. त्याचवेळी एक हाती सत्ता दिलेल्या समविचारी आघाडीत बिघाडी होण्यास चालू झाली. चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर कारखान्याचा कारभार करत असताना कोणालाही विचारात घेत नसल्याच्या चर्चा होऊ लागल्या. पॅनेल प्रमुख मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे अनेक वेळा संचालकांनी घडत असलेल्या प्रकाराबाबत बोलणे केले. अनेक वेळा समजूत काढण्याचा व तक्रारी निरसन करण्याचा प्रयत्न झाला, पण चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर व काही संचालकांचे सूत जुळले नाही. अखेर तिसरा हंगाम चालू करण्याची वेळ आली आणि कारखान्याच्या अंतर्गत होत असलेल्या कुरघोड्या चव्हाट्यावर आल्या. चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासोबत असणाऱ्या पण विश्वासात न घेता कारभार करत असलेले आरोप वारंवार करत असलेल्या सहा संचालकांनी चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांच्या मनमानी कारभाराला कंटाळून राजीनाम्याचे हत्यार उपसले. तर यावेळी डॉक्टर प्रकाश शहापूरकरांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोपही केले. दरम्यानच्या काळात चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांनी तीनशे कोटी आणण्याचा चंग बांधला आहे. ते तीनशे कोटीवरून अनेक आरोप झाले. तीनशे कोटी कधी आणणार याबाबत तारीख पे तारीख पडायला लागल्या. त्यावेळेत कामगार संघाने आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि तो आजवर त्यांनी लावून धरला आहे. तर निवृत्त कर्मचारी संघटनेचे नेते शिवाजी खोत व माजी संचालक अमर चव्हाण यांनी कारखाना चालू घडामोडीवरून विद्यमान संचालक बॉडीवर घणाघात केला. तर चार दिवसांपूर्वी जिल्हा बँक कोल्हापूर येथे पॅनेल प्रमुख मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबर डॉक्टर प्रकाश शहापूरकर, व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण व संचालक मंडळाची बैठक झाली. एक तास झालेल्या बैठकीमध्ये चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांनी केलेल्या चुकीच्या कामाचा सारीपाट मांडला. तर त्यावेळेत चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांनी पंधरा ऑगस्टपर्यंत तीनशे कोटी आणून जिल्हा बँकेचे पैसे भरणा करू, अन्यथा राजीनामा देतो असे वक्तव्य संचालक मंडळ व मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर केल्याचे समजते. त्यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी सर्वांना पंधरा तारखेपर्यंत वाट पाहू असे सांगितल्याचीही चर्चा आहे. तेव्हा ह्या सर्व घडामोडी पाहता अवघ्या काही दिवसांवर असणाऱ्या गळीत हंगाम चालू होण्याबाबत संभ्रम निर्माण झाला असून पंधरा तारखेला तीनशे कोटी येणार की चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर राजीनामा देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तुम्हाला काय वाटते, यंदाच्या वर्षी गळीत हंगाम चालू होईल का? डॉक्टर प्रकाश शहापूरकर तीनशे कोटी आणतील का की राजीनामा देतील? याबाबतचे आपले मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.